श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वजण कसे आहात? चांगलेच असाल अशी आशा करते आणि प्रत्येक जणाचा प्रत्येक क्षण आजचा जो दिवस आहे तुम्हाला आनंदाचा जावो, सुखाचा जावो, तुमची जे काही इच्छा आहे ती स्वामी समर्थ महाराजाच्या आशीर्वादाने पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाच्या मी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजाच्या आशीर्वादाने हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये गजानन महाराजाची पुण्यतिथी ऑगस्ट महिन्यामध्ये 28 तारखेला वार गुरुवारी, ऋषीपंचमीसुद्धा आहे आणि गजानन महाराजाची पुण्यतिथी शेगावामध्ये खूप थाटामाटामध्ये साजरी केली जाते आणि आपण सुद्धा घरी साजरी करतो. गजानन महाराजाच्या पिठलं भाकरीचे गुरुवार आपण कसे करावे ही सविस्तर माहिती मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली होती. त्याच व्हिडिओमधला हा दुसरा भाग आहे. दुसऱ्या भागामध्ये जी राहिलेली माहिती आहे तर ती या भागामध्ये मी सांगणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये पिठलं भाकरीचे जे गुरुवार आहेत ती सविस्तर माहिती मी सांगितली, खूप छान प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद करते आणि तुमच्या सर्वांचे मी खूप खूप आभारी आहे. तसेच यासुद्धा व्हिडिओला मला साथ द्या, प्रतिसाद द्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. कुणाचीही ही सेवा जर कुणाची तरी चांगलं करत असेल तर एक सेवा म्हणून सगळ्यांपर्यंत पाठवण्याचा, मित्रांना, मैत्रिणींना, शेजारी पाजाऱ्यांना, नातेवाईकांना नक्की हा व्हिडिओ शेअर करू शकता. चला तर मग सुरुवात करूया गजानन महाराजाच्या पुण्यतिथीनिमित्त. आणि गजानन महाराजाचा जो वार आहे गुरुवार, तो गजानन महाराजाला समर्पित आहे. वार गुरुवार असल्यामुळे आपल्याला खूप काही या गुरुवाराचा सेवेचा लाभ घेऊ शकतो आणि आपल्या जीवनाचं महाराजाच्या आशीर्वादाने कल्याण करू शकतो. आता पहिली सेवा सांगितली होती, जर ज्यांना संकल्पयुक्त पिठलं भाकरीचे गुरुवार कसे करावे, कारण हा दिवस गुरुवारचा असल्यामुळे पुण्यतिथीचा दिवसच गुरुवारचा आहे, कारण महाराजाचा गजानन महाराजाचा गुरुवार महाराजांना समर्पित आहे आणि वार गुरुवार आल्यामुळे तुम्ही या दिवसापासून तुमच्या संकल्पयुक्त कोणत्याही मनापासून तुम्ही महाराजाचा संकल्प करून व्रत करू शकता. म्हणून पिठलं भाकरीचं हे एक आपण सेवा कंप्लीट केलेली आहे. आता दुसरी सेवेला आपण सुरुवात करूया. दुसरी सेवा काय आहे, जर तुम्हाला संकल्पयुक्त तुम्ही महाराजांचे पिठलं भाकरीचे गुरुवार करू शकता आणि ते चालू ठेवले तर तुम्हाला दुसरा उपाय करायची गरज नाही. जर तुम्ही पिठलं भाकरीचे गुरुवार करायचे नसतील तर गजानन महाराजाचे तुम्ही 7, 11 किंवा 21 गजानन महाराजाचे फक्त गुरुवार कोणताही पदार्थ खाऊन तुम्ही करू शकता. हा सुद्धा संकल्प करू शकता तुम्ही. हा संकल्प कसा करायचा, महाराजाच्या पुण्यतिथीनिमित्त जी काही तुमची इच्छा आहे ती इच्छा महाराजाच्या चरणी आपल्याला एक खडीसाखर जे मागच्या व्हिडिओमध्ये मी प्रार्थना सांगितलेली आहे तशीच करायची आहे.
खडी साखर घ्यायची, नारळ घ्यायचा आहे, फूल घ्यायचे आहे, महाराजांच्या फोटोसमोर मूर्तीसमोर आपलं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, संकल्प बोलायचा आहे, इच्छा सांगायची आहे, महाराजाच्या चरणी तो नारळ ठेवायचा आहे. आणि गुरुवार तुम्ही किती करणार आहे गजानन महाराजाचे, पिठलं भाकरी सोडून तुम्ही काहीही खाऊ शकता, असं काय नाही की पिठलं भाकरीच खावं म्हणून. ते संकल्पयुक्त फक्त पिठलं भाकरीचे गुरुवार होते आणि हा गुरुवार तुम्ही जे करणार संकल्पयुक्त तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी महाराजांचे गुरुवार या दिवशी फक्त आपल्याला आरंभ करायचा आहे. जर महिलांना मासिक धर्म आला तर तो गुरुवारचं व्रत टाळायचं आहे, कारण गुरुवारचा उपास महाराजांना आपण करणार तेव्हा गुरुवारच्या दिवशी महाराजांची आपण षोडशोपचार पूजा करतो, मूर्ती असेल तर अभिषेक करतो, महाराजांचा फोटो असेल तर फोटोला छान स्वच्छ पुसून हार घालून दीप लावून धूप वाळून गजानन महाराजांच्या सेवा करून पारायण करून आपण आरती करतो. तर मासिक धर्मामध्ये आपण हे काही करू शकत नाही, म्हणून फक्त आपल्याला त्या दिवशी उपवास करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे, म्हणून तो उपवास आपल्याला मासिक पाळीमधला धरायचा आहे. आता हा गुरुवार जो आहे तो कोणी करायचा आणि कशासाठी करायचा, तर महाराजाचे पिठलं भाकरीचे गुरुवार असो या आपल्याला संकल्पयुक्त काहीही खाऊन म्हणजे भाजी पोळी चपाती भाजी जे तुम्ही खाऊ शकता, जे जेवण तुमचं नॉर्मल आहे ते खाऊन तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्हाला एक टाईम तुम्हाला आरोग्य तुमचा साथ देत नसेल तर तुम्ही फळं वगैरे काही खाऊ शकता, ज्यूस पिऊ शकता, दूध पिऊ शकता, असं सुद्धा गुरुवार करू शकता तुम्ही. आपल्या मुला मुलींच्या लग्नामध्ये खूप अडचणी येत असतील, विघ्न येत असतील तर लग्नामध्ये येणारे विघ्न थांबण्यासाठी तुम्ही महाराजाचे गुरुवार अवश्य करा. कोणत्याही प्रकारचे गुरुवार मनापासून गुरुवार केलेले तुम्ही मनापासून गुरुवार करून स्वामी म्हणजे महाराजांच्या म्हणजे स्वामींच्या पुढं समर्पित केले तर मुलामुलीचे लग्न तुम्ही जेवढे गुरुवार म्हणजे संकल्प करणार आहात, पहिल्याच गुरुवारी आपला संकल्प करायचा आहे, सारखा सारखा संकल्प करायचा नाही. तो संकल्प बोलून तुम्ही किती गुरुवार करणार, 11 करणार, 21 करणार, 51 करणार की 108 करणार, तुमची काय इच्छा आहे, तुमची केवढी कपॅसिटी आहे, तुम्ही किती करू शकता, तो सर्व विचार करून पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आहे. आणि तुमच्या मुलामुलीच्या खरंच लग्नामध्ये काही विघ्न येत असतील तर ती विघ्न दूर व्हावी अशी कळकळीनं प्रार्थना करून गुरुवारच्या उपासाला व्रताला आरंभ करायचा आहे. आणि हे विघ्न दूर व्हावे म्हणून प्रार्थना केलेली असते तर महाराज 100% आपल्या मुलामुलींचे लग्न, तुमचे गुरुवारचे जे व्रत उपवास आहे ते तुम्ही जेवढा संकल्प केलेला आहे तो संपायच्या पहिलेच आपली इच्छा 100% पूर्ण होते. माझ्या अंगाला काटा आला. असे बरेच माझ्याकडे माझे सेवेकरी आहेत ज्यांना ज्यांना मी गुरु महाराजांची जी सेवा सांगितलेली आहे ती सेवा त्या महिलांनी मनापासून खूप चांगली केली आणि त्यांना त्यांचं फळ हवं तसं मिळालं.
आणि हवं तसं कसं मिळालं की त्यांनी श्रद्धेनं मनापासून पूर्ण विश्वास ठेवून महाराजांची सेवा केली. त्यांच्या मुलांच्या परीक्षेसाठी मी सेवा सांगितली होती. आता नांदेडच्या दोन ताई आहेत, त्यांचा मला नेहमी फोन येतो मुलांच्या परीक्षेसाठी, माझा मुलगा या परीक्षेला बसलेला आहे, कोणती सेवा करू. महाराजांची मी सेवा सोप्या सोप्या सेवा सांगितलेल्या आहे त्यांना. त्यांच्या मुलांची जी अपेक्षा होती पास होण्याची ती तर झाली, पण त्यांच्या अपेक्षेच्या म्हणजे अपेक्षा पण नव्हती एवढे मार्क्स आले, मुलगा पहिला आला नांदेड जिल्ह्यामध्ये. तर अशाच काही महाराजांच्या सेवा आहेत. परत मुलं आपले डिप्रेशनमध्ये वयात आलेले मुलं आहेत, काही त्यांच्यासोबत घडलं, काही चुकीचं झालं तर अशा वयामध्ये मुलं डिप्रेशनमध्ये जातात. एका ताईने मला विचारलं, मी काय करू, माझा मुलगा डिप्रेशनमध्ये गेला, बाहेर पडत नाही, तो ॲडमिट आहे, त्याला असा असा आजार झालेला आहे. तर मी नाव नाही घेऊ शकत कारण मी त्यांची परवानगी नाही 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 घेतली नावाची. तर मी त्यांना गजानन महाराजांची सेवा 21 दिवसाची सांगितली, त्यांनी ती गजानन महाराजांची सेवा केली. त्यांचा मुलगा आजपासून त्यांनी सेवा केली, दुसऱ्याच दिवशी ज्या दवाखान्यामध्ये होतात त्याला ॲडमिट केलं होतं, 6 ते 7 दिवस होता, सेवेला चालू केली. मी गजानन महाराजांचं तीर्थ करायचं सांगितलं, तीर्थ त्यांनी पाजलं महाराजांचं. आणि दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमधून घरी आला आणि डिप्रेशनमधून 8 दिवसाच्या आत हळूहळू हळू पूर्णपणे डिप्रेशनमधून बाहेर पडला. म्हणजे गजानन महाराजाची कोणतीही तुम्ही मनापासून सेवा केली तर गजानन महाराज प्रत्यक्षात भक्ताच्या घरी स्वतः कोणत्याही रूपामध्ये कोणतंही रूप धारण करून आपल्याला त्या मदतीला येतात आणि आपलं जे दुःखाचं संकटाचं जे आहे आपल्या मागं ते निवारण करून मग जातात. म्हणून गजानन महाराजाची कोणतीही सेवा केली तर तुम्ही सेवा ती मनाभावातून श्रद्धेनं करायला पाहिजेत. तर मग असे गुरुवार तुम्ही हे करू शकता, काहीही खाऊन करू शकता, पण एकच टाईम काही तुम्ही कोणतंही अन्न ग्रहण करू शकता. तर महाराजाचे हे गुरुवार मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या नोकरीसाठी करू शकता, मुलांच्या लग्नामध्ये काही विघ्न येत असतील तर त्याच्यासाठी करू शकता, मुलांना चांगल्या पदावर नोकरी मिळावी त्याच्यासाठी करू शकता. आपल्या पती पत्नीमध्ये गोडवा राहावा, आपला संसार सुखाचा व्हावा, आपल्या दोघांमध्ये कोणताही मतभेद म्हणजे भेदभाव नाही व्हावा, आपल्या दोघांमधलं आपलं प्रेम कधीच कमी नाही व्हावं म्हणून सुद्धा गुरुवार करू शकता. आता गुरुवार परत कशासाठी करू शकता, घरामध्ये आपल्या परिवारामध्ये कोणी आजारी नाही पडू, आपल्या घरातलं वातावरण चांगलं राहावं, घरामधलं प्रसन्नता टिकून राहावी, नकारात्मकता नष्ट व्हावी, प्रसन्नता राहावी, याच्यामुळे सुद्धा करू शकता. कोणतीही समस्या असू द्या, तो संकल्पयुक्त गजानन महाराजाचे तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही करू शकता, तितके गुरुवार तुम्ही करू शकता. आता गजानन महाराजाचे हे गुरुवार तुम्ही पिठलं भाकरीचे किंवा मग कोणतेही खाऊन केल्यानंतर आता तिसरी सेवा कोणती आहे, तर तिसरी सेवा ही आहे गजानन महाराजाची जे बावणी आहे. पहिल्या व्हिडिओमध्येच मी सांगणार होते, पण व्हिडिओ खूप मोठा झाला म्हणून आता या व्हिडिओमध्ये मी सर्व एकत्र सांगून टाकते. आता गुरुवार दोन प्रकारचे सांगितले, पिठलं भाकरीचे सांगितले, कोणतंही पदार्थ खाऊन सांगितले, संकल्प कसा घ्यायचा हे सांगितलं. आता तिसरी सेवा गजानन महाराजाच्या गुरुवारपासून आपल्याला गजानन महाराजाची 52 म्हणजे बावनी आहे, ती 52 गुरुवार नित्यनियमानं जो व्यक्ती पठण करतो, फक्त गुरुवारी गजानन महाराजाची बावनी ती 2च मिनिटामध्ये वाचायची आहे. 2 मिनिटच लागतात गजानन महाराजाच्या बावनीला. तर गुरुवारी पुण्यतिथी आहे 28 तारखेला, त्या दिवशी आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि दिवसातून रात्रीपर्यंत कधीही ज्या ठिकाणी शांत वातावरण आहे त्या ठिकाणी शांत बसून 2 मिनिटाचं ते पुस्तक जे आहे गजानन महाराजाची बावनी, पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. महाराजाला तुमची काही इच्छा आहे ती सांगायची आहे आणि तुम्हाला संकल्प बोलून पहिल्या दिवशी संकल्प बोलून मी 52 गुरुवारी नित्यनेमानं गजानन महाराजाच्या बावनीचं पठण करणार आहे. आपलं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, संकल्प सांगायचा आहे, इच्छा सांगायची आहे. आणि दर गुरुवारी जितके गुरुवार तुम्ही वाचले तितके गुरुवार आपल्याला कॅलेंडरवर लिहून ठेवायचे, नाही तर एखाद्या वहीमध्ये लिहून ठेवायचे. आणि शेवटच्या गुरुवारी कोणत्याही गरीबाला थोडंसं दान करायचं आहे, उद्यापन करायचं आहे, सांगता करायची आहे. महाराजाच्या चरणी 52 गुरुवार 52 गुरुवारी गजानन महाराजची बावनी वाचलेली जी सेवा आहे ती रुजू करायची आहे आणि त्याच्यातून बाहेर पडायचं आहे. ती बावनी 52 गुरुवार वाचायच्या पहिलेच तुमची जी इच्छा आहे ती 100% पूर्ण होणार आहे. पण आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर पिठलं भाकरीचे गुरुवार संपायच्या पहिलेच जर आपली इच्छा पूर्ण झाली तरीही गुरुवार आपल्याला मध्येच खंडित करायचे नाही, व्रत पूर्ण करायचं आहे. जर बिना पिठलं भाकरीचे गुरुवार करत असणारे जे सेवेकरी आहेत त्यांनासुद्धा गुरुवार पूर्ण कंप्लीट इच्छा पूर्ण झाली तुमची तरी पण गुरुवार चालूच ठेवायचे आहेत. आता गुरुवारचे जे व्रत आहे आणि 52 गुरुवार आपल्याला बावनी करायची आहे, हे जे व्रत आहे तर हे तिन्ही व्रत जे आहे तर इच्छा पूर्ण पहिलेच होणार ही खात्री आहे माझी, नाही तर माझा व्हिडिओ मी पूर्ण डिलीट करून टाकेल ही खात्री देते मी तुम्हाला. तर इच्छा पूर्ण झाली तरी पूर्ण आपल्याला व्रत आपल्याला कंप्लीट करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी जमलंच तर घरातल्या घरात छान आपल्याला गोड धोडाचं नैवेद्य करायचं आहे, महाराजांचा मानसन्मान करायचा आहे, एखाद्या गरीबाला महाराजाच्या नावाने वस्त्रदान करायचं आहे आणि आपल्या मनाप्रमाणे जी तुमची इच्छा आहे तुम्ही देऊ शकता. एखाद्या गरजू माणूस आहे, व्यक्ती आहे, स्त्री आहे, त्या स्त्रीला तुम्ही काहीही सौभाग्यवतीचे अलंकार देऊ शकता. जी इच्छा आहे ती 11 रुपये दक्षिणा आणि कोणत्याही प्रकारच्या 3 वस्तू ज्या तुम्हाला भेटतील त्या वस्तू तुम्ही एखाद्या गरीब ब्राह्मण असेल किंवा बाहेरचा व्यक्ती असेल तुम्ही त्याला दिल्या आणि ते उद्यापन सांगता केली तरीही चालेल, ती महाराजाच्या समोर तुम्हाला सेवा रुजू करायची आहे. इच्छा पूर्ण झाली तरीही पण हे व्रत कंप्लीट करायचं आहे, याला सांगता बोलतात. पण तुम्ही पिठला भाकरीचे किंवा नॉर्मल गुरुवार करत असेल तर दर गुरुवारी तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर छान पूजा मांडू शकता, कलश स्थापना करू शकता.
पारायण करू शकता. विजय ग्रंथाचं दर गुरुवारी तुम्ही जेवढे गुरुवार करणार तेवढे गुरुवारी प्रत्येक गुरुवारी एक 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 अध्याय किंवा दोन दोन अध्यायसुद्धा वाचू शकता तुम्ही. दर गुरुवारी 2 अध्याय, 2 गुरुवारी 2 अध्याय वाचत वाचत विजय ग्रंथ आपलासुद्धा विजय झाल्याशिवाय राहत नाही, हे सुद्धा करू शकता किंवा गजानन महाराजाचं प्रार्थना स्तोत्र वाचू शकता. आता 3 सेवा सांगितलेल्या आहेत. चौथी सेवा ही आहे गजानन महाराजाचं प्रार्थना स्तोत्र जे आहे ते प्रार्थना आपण महाराजाला मनापासून प्रार्थना करणं म्हणजे दर गुरुवारी फक्त महाराजाच्या नित्यनेमानं कोणत्याही तुम्हाला जसं जमल तसं त्या वेळेला गजानन महाराजाचं प्रार्थना स्तोत्र आपल्या दर गुरुवारी तुम्ही जितके गुरुवार मनामध्ये संकल्प केला तितके गुरुवार ते प्रार्थना स्तोत्र वाचायचं आहे, संकल्प बोलायचा आहे आणि इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे, कारण ते प्रार्थना स्तोत्रच आहे आणि विजय ग्रंथाचंच प्रतीक आहे आणि गजानन महाराजाची बावणीसुद्धा विजय ग्रंथाचंच प्रतीक आहे. असे 3 पुस्तिका आहेत, तिन्ही पुस्तकामध्ये विजय ग्रंथाचं सर्व काही एक म्हणजे सर्व काही त्याच्यामध्ये आहे. तर गजानन महाराजाच्या अशा 3 सेवा मी सांगितलेल्या आहेत. या तिन्हीपैकी तुम्हाला ज्या सेवा करायला जमल्या त्या सेवा तुम्ही अवश्य करा. गजानन महाराजाची पुण्यतिथी आहे 28 ऑगस्ट 2025 वार गुरुवार. या संधीचं सोनं करा, आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही प्रकारचा रोग असेल तर तो नाहीसा झाल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये धनधान्याची पैशाची कमी असेल तर घरदार धनधान्याने पैशाने भरल्याशिवाय राहणार नाही. एवढा गजानन महाराजाचा पॉवरफुल ह्या सेवा आहेत, करून पहा. खात्री सांगते, जर या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला मनापासून ह्या सेवा तुम्ही केल्या, हे उपाय केले तर तुमची इच्छा नाही पूर्ण झाली तर मेसेज करा, व्हिडिओ डिलीट करल्याशिवाय मी राहणार नाही. चला तर मग इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन, श्री गजानन लिहायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका.